विशाल आणि सायलीमध्ये समंजसपणाचा करार तर झाला, पण खऱ्या परीक्षेची सुरुवात तर आत्ता होणार होती. घराबाहेर पडताच त्यांना जगासमोर, विशेषतः विशालच्या आई-वडिलांसमोर एक आदर्श जोडपं असल्याचं नाटक करणं भाग होतं. सकाळ झाली. बाहेरून विशालच्या आईचा, सुमतीचा आनंदी आवाज ऐकू येत होता. विशाल, सायली, उठा रे, आज तुमची पहिली सकाळ आहे. विशालने सायलीकडे पाहिलं. सायलीने नुकतंच स्नान करून कपाळावर लाल भडक कुंकू लावलं होतं. रडून तिचे डोळे सुजले होते, पण मेकअपच्या साहाय्याने तिने ते लपवण्याचा प्रयत्न केला. सायली, तयार आहेस ना? विशालने विचारलं. बाहेर गेल्यावर आपल्याला खूप सावधान राहावं लागेल. आईबाबांना संशय येता कामा नये की आपण रात्री काय चर्चा केली आहे. सायलीने सुस्कारा सोडला. हो, माहिती आहे मला. तुम्ही काळजी करू नका. मी सगळं सांभाळून घेईन. दोघेही बाहेर हॉलमध्ये आले. सुमतीने मोठ्या उत्साहाने त्या दोघांची आरती ओवाळली. सुमती, किती छान दिसताय दोघं सोबत. विशाल, बघ, मी म्हटलं होतं ना, सायली आपल्या घरची सून झाली की या घराचं नंदनवन होईल. विशालने हसण्याचं सोंग केलं आणि सायलीच्या खांद्यावर हात ठेवला. जणू काही तो तिच्यावर खूप प्रेम करतो. सायली क्षणभर दचकली, पण तिने लगेच स्वतःला सावरलं आणि खाली वाकून सासू सासऱ्यांच्या पाया पडली. अगं, सुखी रहा, सदा सुहागन रहा, वडिलांनी आशीर्वाद दिला. नाश्त्याला बसल्यावर आईने मुद्दाम विशालला विचारलं, काय रे विशाल, सायली आवडती ना तुला? आमचा निर्णय चुकला नाही ना? विशालचा घास गळ्यात अडकला. सायलीने लगेच पाण्याचा पेला त्याच्या पुढे केला. विशालने तिच्याकडे बघून एक बनावट प्रेमळ हास्य दिलं आणि म्हणाला, हो हो आई, तू निवडलेली मुलगी कधी चुकीची असूच शकत नाही. सायली खरंच खूप समजूतदार आहे. सायलीने खाली मान घातली. तिला आतून खूप वेदना होत होत्या, कारण तिला माहीत होतं की हे शब्द केवळ ओठांवर आहेत, मनात नाही. सगळं नीट चाललेलं असतानाच आईने बॉम्ब टाकला. उद्या कुलदैवताच्या दर्शनाला जायचं आहे आपल्याला. तिथे जाताना तुम्ही दोघांनी मिळून काही विधी करायचे आहेत. आणि हो, संध्याकाळी तुमच्या रिसेप्शनची तयारी करायला विशालचे मित्रही येणार आहेत. विशालच्या मनात पात चुकचुकली. मित्र येणार म्हणजे त्यात अन्विताची एखादी जवळची मैत्रीण असण्याची शक्यता होती. जर तिने या नाटकाचा पडदा फाडला तर? नाटकाचा हा खेळ सुरू असतानाच नियती एक नवीन आणि अनपेक्षित वळण घेते. आता हे नातं केवळ घरापुरतं मर्यादित न राहता एका वेगळ्याच आव्हानात अडकणार होतं. रिसेप्शनच्या तयारीची धावपळ सुरू असतानाच अचानक विशालच्या वडिलांची तब्येत बिघडते. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागतं. घराच्या घराचे मुख्य आधारस्तंभच कोसळल्यामुळे संपूर्ण कुटुंब हादरून जातं. विशाल गोंधळून जातो, कारण त्याला ऑफिसचं काम, पाहुणे आणि वडिलांची शुश्रूषा या सगळ्यात कसं संतुलन साधावं हे समजतच नसतं. नेमक्या याच वेळी सायली आपल्या पद पदर कमरेला खोचून खंबीरपणे उभी राहते. ती हॉस्पिटलमध्ये राहून सासऱ्यांची सेवा करते. विशालला न सांगता घरच्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडते. विशालच्या आईला सुमतीला मानसिक आधार देते. विशाल जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा त्याला सायलीचं एक वेगळंच रूप दिसतं. तिने कोणतीही तक्रार न करता केवळ सून म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून आपल्या कुटुंबाला सावरलं होतं. एका रात्री हॉस्पिटलच्या बाकावर दोघे थकलेले बसलेले असतात. विशाल सायलीकडे पाहतो आणि म्हणतो, सायली, खरं तर हे नाटक करायची तुला गरज नव्हती. तू माझ्यासाठी आणि माझ्या घरासाठी जे काही करतेस ते बघून मला अपराधी वाटतंय. सायली शांतपणे उत्तर देते, विशाल, मी हे कोणाला दाखवण्यासाठी किंवा नाटक म्हणून करत नाहीये. तुम्ही मला वेळ मागितलात, मी तो दिला. पण तोपर्यंत या घराची मानसन्मान आणि जबाबदारी माझीही आहेच. वडिलांची तब्येत सुधारते आणि ते घरी येतात. पण घराचे आर्थिक व्यवहार पाहताना विशालला जाणवतं की त्याच्या व्यवसायावर मोठं कर्ज आहे, जे त्याच्या वडिलांनी लग्नाच्या खर्चासाठी आणि इतर कामासाठी घेतलं होतं. हे सत्य विशालला कोणालाही सांगायचं नव्हतं. पण सायलीला हे समजतं. ती विशालसमोर एक बिझनेस प्रपोजल ठेवते. सायली, विशाल, माझं शिक्षण फायनान्समध्ये झालं आहे. मी घरी न बसता तुम्हाला तुमच्या व्यवसायात मदत करू शकते. आपण जगासमोर पती पत्नी असू, पण व्यवसायात आपण पार्टनर्स बनू. यामुळे तुमच्यावरील कामाचा ताण कमी होईल आणि कर्जही लवकर फिटेल. विशाल सायलीच्या या प्रस्तावामुळे थक्क झाला. त्याला वाटलं होतं की सायली फक्त घर सांभाळणारी एक साधी मुलगी आहे. पण तिने दाखवलेला हा समंजसपणा आणि व्यावसायिक दृष्टी पाहून त्याला तिचं कौतुक वाटलं. त्या दोघांनी मिळून व्यवसायावर लक्ष केंद्रित करायचं ठरवलं. इथूनच त्यांच्या आयुष्यातला एक नवीन प्रवास सुरू झाला. विशालने सायलीला त्याच्या ऑफिसमध्ये सोबत नेण्यास सुरुवात केली. घरातल्यांना वाटलं की दोघं एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी एकत्र ऑफिसला जात आहेत. पण प्रत्यक्षात ऑफिसच्या केबिनमध्ये बसून ते तासनतास व्यवसायाचे हिशोब आणि कर्जाचे फेडे कसे करायचे यावर चर्चा करायचे. कामाच्या ओघात बदललेलं नातं. सायलीच्या कामाची पद्धत खूपच शिस्तबद्ध होती. तिने काही दिवसातच ऑफिसचा विस्कळीत झालेला हिशोब ताळ्यावर आणला. विशालला आता ऑफिसच्या कामाची चिंता उरली नव्हती. एकेकाळी अन्विताच्या आठवणीत बुडून जाणारा विशाल आता ऑफिसमध्ये सायलीच्या सल्ल्याची वाट पाहू लागला. एका महत्त्वाच्या क्लायंटला भेटण्यासाठी विशाल आणि सायलीला शहराबाहेर जावं लागलं. मीटिंग संपवून परतताना अचानक जोराचा पाऊस सुरू झाला. रस्ता खराब असल्यामुळे त्यांना एका छोट्याशा हॉटेलमध्ये आसरा घ्यावा लागला.
तिथे बसलेले असताना विशालने सायलीकडे पाहिलं. ती लॅपटॉपवर काहीतरी काम करत होती. तिची ती एकाग्रता बघून विशालला राहवलं नाही. विशाल, सायली, खरंच सांगतोय, जर तू यावेळी माझ्या आयुष्यात आली नसतीस तर मी पूर्णपणे कोसळलो असतो. व्य व्यावसायिकदृष्ट्याही आणि मानसिकदृष्ट्याही. सायलीने लॅपटॉपवरून नजर बाजूला केली आणि स्मित हास्य केलं. मी फक्त माझं कर्तव्य करते विशाल. आपण पार्टनर आहोत ना? विशाल, हो, पार्टनर आहोत. पण मला असं वाटतंय की आपली ही मैत्री आता फक्त करारापुरती उरली नाहीये. मला तुझ्याबद्दल आता तो राग किंवा अस्वस्थता वाटत नाही, जे लग्नाच्या पहिल्या रात्री वाटत होतं. विशाल हळूहळू सायलीच्या जवळ आला. त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला. सायलीने तो बाजूला सारला नाही. सायली, तू मला वेळ दिलास आणि मी त्या वेळेत तू स्वतःला सिद्ध केलंस. मला माहिती नाही प्रेम म्हणजे काय असतं, पण आता तुझ्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे एवढं मात्र नक्की. सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. तिने आजवर संयम ठेवला होता, त्याचं फळ तिला मिळत होतं. ज्या विशालने लग्नाच्या रात्री तिच्याकडे पाठ फिरवली होती, तोच आज तिचा हात धरून उभा होता. व्यवसाय आणि नात्याची गाडी रुळावर येत असतानाच नियतीने पुन्हा एकदा खेळ मांडला. विशाल आणि सायलीने मिळून ज्या कर्जाचा डोंगर कमी केला होता, तिथेच एक मोठा धक्का बसला. चला तर भेटूया कथेच्या पुढच्या भागात. धन्यवाद.